बारामती तालुक्यात एक गोष्ट जनतेने सिद्ध केली नेते जे होते त्यांचं दुकान चाललं नाही सामान्य माणसं सा लहान शेतकरी कष्टकरी कामगार त्यांचं दुकान जोरात चाललं त्यामुळे नवीन तरुणांची पिढी पुढे आली या पिढीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल हा प्रश्न कसे सुटतील यावर लक्ष देणे आम्हा लोकांची जबाबदारी राहील असं वक्तव्य शरद पवार यांनी बारामती तालुक्यामध्ये केलं

よくやりたいと思っている。私は皆さんに言っていくやりたい。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとがありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。ありがとう。 काशी हे खाली काय ने हे जेणेकरून इतर तर अय्या सवूनीचे पाठ करते अर्चे करते याला लागल अचिक करत occurrence येते करीत करते ठीक आहे अगली रोजाचा कधी होणार नाही तर जस ह्या आरोग्यचा ताकतीत ठीक आहे कधी वाजले

जेव्हा आपल्या देण्याचे विचार आणि त्याचा हा पिकायचं उत्पादन ते हवं त्याच नाही करायला भार काढाव लागेल ते काही आम्ही सगळं नेऊन करायला त्यांना राहू एवढ्या